महाभारत महाभारतामध्ये सूर्यपुत्र पुत्र कर्णाला महत्वाचं स्थान आहे जो की कुंती पुत्र होता पांडवांचा मोठा भाऊ कर्णाला दानसूर म्हणूनही ओळखलं जातं दानामध्ये त्याने इंद्राला स्वतःचे कवच कुंडळे कवच आणि कुंडळे असं दान केलं होत कर्ण हा महाभारतातील कुंती आणि सूर्य यांचा पुत्र होता म्हणून तो सूर्यपुत्र आणि कुंती पुत्र, पुत्र या नावानेही ओळखला जातो कर्ण हा दुर्योधनाचा परम मित्र होता दुर्योधनाने त्याला अंग देशाचे राज्य दिले होते राधा नावाच्या श्रीने त्याला राहण्याचे मोठे केल्यामुळे तो राधे या नावाने ओळखला जात होता तो आपल्या दानशूटपणाबद्दल सुद्धा प्रसिद्ध होता कुंतीभोज राजाची कन्या कुंती हिच्या शेणेवर सेवेवर प्रसन्न होऊन दुर्वास ऋषींनी तिला एका मंत्राचे वरदान दिले त्या मंत्राचा वापर करताच ज्या दैवताचे स्मरण ती करेल त्या दैवताकडून तिला पुत्र प्राप्ति होणार होती कुमारी असलेल्या कुंतीने सूर्याचे स्मरण करून मंत्रोच्चार केला आणि मंत्राच्या प्रभावाने पुत्र कुंडळे होते कुमारी माता बनलेल्या कुंतीने घाबरून एका टोपलीत घालून त्या मुलाला गंगा नदीत सोडून दिले अधिरथ नावाच्या हस्तिनापुराला सारथी म्हणून काम करणाऱ्या सुताला ती टोपली मिळाली त्यांनी त्याची ते पत्नी राधा यांनी त्या मुलाचे पालन केले त्यांनी त्या ते मुलाचे नाव वसुशेन ठेवले मुले तो कर्ण नावाने प्रसिद्ध झाला राधेचा पुत्र म्हणून तो राधे या नावाने ओळखला जात असे अधिरथ आणि राधा यांना शोण नावाचाही एक मुलगा होता अधिरथ कर्ण अधिरथ हा कर्ण आणि शोर्ण यांना घेऊन हस्तेनं आला आणि कृपाचार्याकडे त्याचे शिक्षण सुरू झाले जेव्हा कौरव आणि पांडवांचे शिक्षण पूर्ण झाले तेव्हा द्रोणाचार्यांनी त्यांच्यातील सर्वोत्कृष्ट योद्धा ठरवण्यासाठी एक स्पर्धा आयोजित केली त्या स्पर्धेमध्ये अर्जुनाने सर्व युद्ध प्रकारांमध्ये आपले प्रावीण्य दाखवले हे बघून चिडलेल्या कारणाने आपले अर्जुनापेक्षा वरचड कौशल्य सर्वांना दाखवले आणि स्पर्धेचा खरा जेता ठरवण्यासाठी अर्जुनाला द्वंद्वाचे आव्हान दिले त्या काळातील नियमानुसार केवळ समान अथवा अतुल्यबूल कुळ असलेल्या योद्ध्यांमध्ये द्वंद्व होऊ शकत असे या नियमाचा आधार घेऊन कृपाचार्यांनी कर्णाला आपले कुळ जाहीर करण्यास सांगितले हे ऐकून दुर्योधनाने कर्णाला राजपुत्र असलेल्या अर्जुनाच्या अतुल्यबोल करण्यासाठी अंग देशाचा राज्याभिषेक केला दुर्योधन आणि कर्ण यांच्यात मैत्रीची ही सुरुवात मानली जाते कर्णाला दोन बायका होत्या पहिली वृषाली ही दुर्योधनाचा सारथी सत्यशेन यांची बहीण होती दुसरी सुप्रिया उर्फ उर्वी ही देशाची राज्यकन्या व दुर्योधनाच्या पत्नीची भानुमती आणि मयुरी आणि कर्णाची पाचवी पत्नी वर्षाची मैत्रीण होती कर्णाची सहामुळे सुशेन आणि तिसरा ऋषिकेतू याचा अर्जुनाने संभाळ केला नावाची एक मुलगी झाली आणि नावाचा एक मुलगा झाला द्रुपद राजाची कन्या द्रौपदीच्या स्वयंवरासाठी त्याने धनुर्विधीचा कठीण पण लावला होता पण हा पण जिंकण्या साठी दुर्योधन करण्यास घेऊन पांचा राज्यात गेला पांडवांच्या वारणावतातील मृत्यूनंतर तो पण पूर्ण करू शकणारा कर्ण हा एकमेव योद्धा मानला जातंवराच्या वेळी जेव्हा कर्ण पण पूर्ण करण्यासाठी पुढे आला तेव्हा हो द्रौपदीने मी सुतपुत्राशी विवाह करणार नाही असे म्हणून त्याचा अपमान केला नंतर ब्रह्मणाच्या वेषात आलेल्या अर्जुनाने तो पण जिंकला ह्या घटनेनंतर पांडवांबद्दलचे कर्णाचे वय आणखीनच वाढले वाढलेसाठी चार पांडवांनी एक एक दिशेला जाऊन चार वेळा दिग्विजय दिग्विजय केला त्यामुळे चिडून आणि चित्रशणाकडून झालेल्या अपमानकारक प्रभाव पराभवानंतर आपले शौर्य दाखवण्यासाठी कर्णाने हस्तिनापुराच्या सैन्याचा सेनापती बनून सर्व आर्यावर्तातील चारही दिशांचे राज्य जिंकली कृष्णाबद्दल असलेल्या आदाराचे प्रतीक म्हणून कर्णाने कर्णाने तिच्या मथुरा आणि द्वारका राज्यांवर ह्या दिग्विजयात चाळ केली नाही परंतु बलरामाच्या यज्ञिक यज्ञ अश्व दुर्योधनाने पकडला आणि यादव आणि कौरवात युद्ध झाले पण हे युद्ध कृष्णाच्या समयसूचकतेने टाळले व सर्व राज्य स्वतंत्र झाले दिग्विजयानंतर दान धर्माबाबत प्रसिद्ध असलेल्या कर्णाने प्रतिज्ञा केली की त्याच्या दारात एक अर्जुनाकडे त्याच्या कवच कुंडलांचे दान मागितले कवच कुंडलामुळे आपण युद्धात अजिंक्य आहोत हे माहीत असूनही कर्णाने आपली कवच कुंडले कापून इंद्राचे स्वाधीन केली त्याचे हा दान सुरूपणावर प्रसन्न होऊन इंद्राने त्याचे रक्त बंबल केले आणि युद्धात एकदाच एक अमोघ शक्ती कवच कुंडलांचे दान केल्यानंतर युद्धात आपण अर्जुनाला कमी पडू नये म्हणून कर्णाने ब्रह्मास्त्र प्राप्ती करण्याचे ठरवले द्रोणाचार्यांनी त्याला शिक शिकवण्यास नकार दिल्यानंतर त्याने त्यांचे गुरु असलेल्या परशुरामांकडून ब्रह्मास्त्र मिळवले परशुराम केवळ ब्राह्मणांनाच शस्त्रविद्या शिकवत असल्याने कर्णाने असत्य बोलून त्यांच्या आश्रमात प्रवेश मिळवला आणि ब्रह्मास्त्राची प्राप्ती करून घेतली परंतु त्यानंतर एकदा परशुराम त्याच्या मांडीवर डोके ठेवून झोपले असताना एक भुंग्याने त्याची मांडी पोकळण्यास सुरुवात केली गुरूंची झोपमोड होऊ नये म्हणून कर्णाने वे त्या वेदना सहन केल्या परंतु रक्ताचा अवघड लागून परशुराम जागे झाले एक ब्राह्मण एवढ्या वेदना सहन करू शकत नाही हे लक्षात येताच त्यांनी कर्णाचे खरे कोण विचारले सत्य कळताच त्यांनी कर्णाला शाप दिला की युद्ध युद्धप्रसंगी त्याला ब्रह्माश ब्रह्माश्राचे स्मरण होणार नाही ह्याच काळात शिकारीच्या वेळी एका गरीब ब्राह्मणाच्या चिखलात अडकलेल्या गायीची हत्या कर्णाच्या हातून घडली त्याने कर्णाला शाप दिला की यन युद्ध प्रसंगी रथाची वनवास आणि आज्ञावसात भोगून पांडवांनी आपले राज्य परत मागवण्यासाठी दूत म्हणून कृष्णाला हस्तेना प्रास पाठवले दुर्योधनाने जेव्हा त्याची मागणी नागारली तेव्हा परत जाताना कृष्णाने कर्णाला त्याच्या जन्माचे रहस्य सांगितले आणि पांडवांकडे चालण्याची विनंती केली जरी कुंतीचा सर्वात ज्येष्ठ पुत्र म्हणून कर्ण पांडवांच्या संपूर्ण राज्य आणि संपत्तीचा स्वामी झाला असता तरी पण त्यांनी दुर्योधनाच्या मैत्री समोरून युद्धकलात कौरवांची बाजू सोडण्यास सोडून जाण्यास नकार दिला महायुद्धाच्या पहिल्या दिवशी कौरवांतर्फी भीष्मांना सेनापतीपद देण्यात आले त्यांनी विविध सेना प्रमुख नेमताना कर्णाचा कवच गुंडले नसल्याने अर्धरथी म्हणून अपमान केला होऊन कर्णाने भीष्म जीवन अशेपर्यंत रणभूमीवर न उतरण्याची प्रतिज्ञा केली युद्धाच्या दहाव्या दिवशी भीष्म शरपंजरे पडले असता भेटायला आलेल्या कर्णाच्या शौर्याची स्थिती करून त्यांनी कर्णाला त्याचे जन्म रहस्य सांगितले आणि पांडवांच्या बाजूने लढण्याचा सल्ला दिला परंतु कर्णाने परत एकदा त्याच दिवशी कुंतीने स्वतः येऊन कर्णाची भेट घेतली आणि त्याचे मन मळवण्याचा प्रयत्न केला तिच्या विनंतीला मान देऊन कर्णाने अर्जुन सोडून बाकी पांडवांना युद्धात न मानायचे तिला वचन दिले दुसऱ्या दिवशी ज्या युद्धात कर्णाने प्रचंड पराक्रम गाजवला सेनापती झालेल्या द्रोणाचार्यांनी रचलेल्या चक्रव्यूह तो युद्ध योद्ध्यांबरोबर सर्वात आतील कड्यात होता चक्रव्यूह तोडून आत आलेल्या अभिमन्यूवर कर्ण द्रोणाचार्य जयदरथ कृपाचार्य अश्वात्मा आणि लक्ष्मण हा सहा योद्ध्यांनी एकदम हल्ला केला त्यानंतर दुर्योधन पुत्र लक्ष्मणाशी झालेल्या युद्धात अभिमन्यूचा मृत्यू झाला युद्धाच्या पंधराव्या दिवशी शस्त्रखाली ठेवलेल्या चा द्रोणाचार्याचा दृष्ट ध्रुमकडून झाले झाल्याने चढलेल्या कौरवांकडून रात्री युद्धाला प्रारंभ झाला या युद्धात भीमाचा पुत्र घटोक्तच यांनी कौरवांकडून लढणाऱ्या दोन राक्षसांचा वध केला तेव्हा घटोत्कडून कौरव शेण्याचा प्रभाव होऊ नये म्हणून कर्णाने इंद्राकडून मिळालेल्या शक्तीचा वापर करून त्याचा वध केला त्यानंतर दुर्योधनाने कर्णाला कौरव सेनाचा सेनाभाई अभिषेक केला कर्णाने त्यानंतर युद्धात अजून सोडून सर्व पांडवांना गाठून त्यांचा पराभव केला परंतु कुंतीला दिलेल्या वचनाला जागून त्याने सर्व पांडवांना जिवंत सोडून दिले युद्धाच्या सतराव्या दिवशी कर्ण आणि अर्जुनाच्या अखेरीस युद्धभूमीवर गाठ पडली दोघेही तुल्यबुल्य योद्धे असल्याने त्यांचे युद्ध खूप वेळ चालले परंतु अखेरीस परशुरामाने दिलेल्या शापामुळे कर्णाच्या चाक चा युद्धभूमीवर चा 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 अडकून बसले आणि त्याचा रथ जागेवर चाक काढण्यासाठी धनुष्य खाली उतरला निशस्त्र कर्णावर वार करण्यास अर्जुनाने नकार दिला परंतु द्रौपदी वस्त्रहरण आणि अभिमन्यूच्या मृत्यूप्रसंगीच्या कर्णाच्या सहभागीची कृष्णाने अर्जुनाला आठवण करून दिली आणि कर्णावर हल्ला करण्यास सांगितले स्वतःच्या कर्णाने ब्रह्माश्राचे स्मरण करण्यास सुरुवात केली परंतु परशुरामांच्या नाही आणि अर्जुनाचा अंजलिक त्याच्या कंठात घुसला युद्धानंतर कृष्णाने युद्धिष्ठराला कर्णाच्या आणि पांडवांच्या नात्याबद्दल सांगितले त्यानंतर युद्धिष्ठराने त्याच्या आई तमाम स्त्रियांना शाप दिला की आजपासून श्री आपल्याला माहीत असलेली कोणतीही गोष्ट लपू शकणार नाही उद्दिष्ट राणे इतर नातेवाईकांबरोबर करण्याचे अंत्यसंस्कार केले असा हा कारण सूर्यपुत्र पुत्र करण कोणती पुत्र करण दानशूर करण होता